ज्ञानप्रबोधिनीत तयार झालेल्या शिक्षण प्रणालीचा विस्तार महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात व्हावा यासाठी विविध प्रकारच्या शैक्षणिक साधनांची निर्मिती आणि प्रसार करण्याचं काम शैक्षणिक साधन केंद्रातर्फे चालतं. ई साहित्य निर्मिती, दीक्षा ज्ञानवर्धन पेटी, आनंदी शिक्षण, प्रबोध आभासी प्रयोगशाळा, निसर्गमित्र ऑलिम्पियाड आणि दृकश्राव्य माध्यमं असे 6 प्रकल्प शैक्षणिक साधन केंद्रात सध्या चालू आहेत. या सर्व प्रकल्पांच्या माध्यमातून 2023-24 या शैक्षणिक वर्षात साधन केंद्रातर्फे करण्यात आलेल्या कामांचा हा थोडक्यात घेतलेला आढावा. ई साहित्य निर्मिती. इयत्ता पहिली ते दहावीसाठी शालेय अभ्यासक्रमावर आधारित इंग्रजी, गणित, परिसर अभ्यास, विज्ञान आणि मूल्य शिक्षण या विषयांवरील एकूण 282 शैक्षणिक चित्रफिती मराठी, इंग्रजी आणि भारतीय सांकेतिक भाषेतून मागच्या वर्षभरात तयार करण्यात आल्या. शिक्षण मंत्रालयाच्या दीक्षा पोर्टलवर तसंच शैक्षणिक साधन केंद्राच्या ERCJPP या यूट्यूब चॅनलवर त्या प्रकाशित करण्यात आल्या. त्याचप्रमाणे 24 प्रकारच्या करिअर्सची सविस्तर माहिती देणारी दिशादर्शन मालिका ज्ञानप्रबोधिनीच्या प्रज्ञा मानस संशोधिकेच्या सहकार्याने तयार करण्यात आली. दीक्षा ज्ञानवर्धन पेटी. दुर्गम भागातील शाळांमध्ये जिथे अजून इंटरनेटची सुविधा पोचलेली नाही तिथल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक साधनांचा लाभ घेता यावा म्हणून सर्व साहित्याचं संकलन असलेली हार्ड डिस्क अर्थात दीक्षा ज्ञानवर्धन पेटी दरवर्षी काही शाळांना दिली जाते. यावर्षी पुणे जिल्ह्यातील हवेली, शिरूर, आंबेगाव, जुन्नर आणि खेड या तालुक्यांमधील 50 शाळांना तसंच अरुणाचल प्रदेशातील जंग आणि दिरांग या ठिकाणी असलेल्या 2 शाळांना ज्ञानवर्धन पेटी भेट देण्यात आली. सुमारे 2500हून अधिक शैक्षणिक चित्रफिती, 67 ई खेळ आणि कार्यपत्रकांचा समावेश असलेल्या या पेटीचा उपयोग नियमित अध्यापनात कसा करावा याचं प्रशिक्षण देखील या सर्व शाळांमधील शिक्षकांना दिलं गेलं. आनंदी शिक्षण. शैक्षणिक साधन केंद्रात तयार होत असलेली साधनं दुर्लक्षित समाज गटांमधील मुलांपर्यंत पोचवणं, अध्यापन प्रक्रियेत या साधनांचा प्रत्यक्ष वापर करून बघणं आणि त्यांची परिणामकारकता तपासणं या उद्देशांनी आनंदी शिक्षण हा प्रकल्प गेल्या 2 वर्षांपासून चालवला जातोय.
आठवड्यातून होणाऱ्या 6 तासांमधून प्रत्येक पाठावर आधारित शैक्षणिक चित्रफिती, हस्तपुस्तिका, गाणी, गोष्टी, बुद्धीला चालना देणारे खेळ विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळतात. सर्व केंद्रांवर पूर्वचाचणी, सरावपत्र, उत्तर चाचणी या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या प्रगतीचं मूल्यमापनही केलं जातं. पुणे, रायगड आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये चालणाऱ्या 51 केंद्रांमधून 1133 विद्यार्थी या प्रकल्पाचा लाभ घेत आहेत. प्रबोध आभासी प्रयोगशाळा. शालेय अभ्यासक्रमातील विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या विषयांवर आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने ई प्रात्यक्षिकांची निर्मिती करण्याचं काम आभासी प्रयोगशाळेत चालतं. व्हर्च्युअल रियालिटीच्या माध्यमातून विज्ञान आणि पर्यावरण शिक्षण देणारी ही महाराष्ट्रातील पहिली आभासी प्रयोगशाळा आहे. मागच्या वर्षात इयत्ता 8वी ते 10वीचे 35 विज्ञान प्रयोग VR तंत्रज्ञानाद्वारे तयार करण्यात आले. प्रबोधिनीच्या पुणे, निगडी, साळुंब्रे, सोलापूर, हराळी इथल्या शाळांमध्ये तसंच पुणे विद्यापीठातील विज्ञान प्रसार केंद्रात या प्रयोगांची प्रात्यक्षिकं आयोजित करण्यात आली. निसर्गमित्र ऑलिम्पियाड. प्रबोधिनीच्या शिक्षण प्रणालीतील एक महत्त्वाचा भाग असलेली प्रकल्प पद्धती सर्वदूर पोहोचावी या हेतूने निसर्गमित्र ऑलिम्पियाड या विशेष स्पर्धेचं आयोजन यावर्षी करण्यात आलं. दूरस्थ पद्धतीने 3 टप्प्यांमध्ये झालेल्या या स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी पाणी, माती, वनस्पती आणि प्राणी या पर्यावरणातील महत्त्वाच्या घटकांविषयीचे प्रकल्प तयार केले. संग्रह, प्रतिकृती, सर्वेक्षण, समस्या परिहार व नवनिर्मिती उत्पादन या प्रकारचे प्रकल्प विद्यार्थ्यांनी पूर्ण केले. प्रत्येक टप्प्यावर दूरस्थ पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, शंका निरसन आणि ते करत असलेल्या प्रकल्पांचं मूल्यमापन केलं गेलं. एकूण 12 राज्यांमधील 150हून अधिक शाळा, संस्था आणि अनौपचारिक केंद्रांमधील 1769 विद्यार्थ्यांनी या अभिनव स्पर्धेत सहभाग नोंदवला. दृकश्राव्य माध्यमे. शिक्षण क्षेत्रासोबतच इतरही अनेक क्षेत्रांमध्ये ज्ञानप्रबोधिनीचं जे काम चालतं त्याचा प्रसार आणि प्रचार करण्याच्या उद्देशाने दृकश्राव्य माध्यमे प्रकल्प गेल्या 2 वर्षांपासून शैक्षणिक साधन केंद्रातर्फे चालवण्यात येतोय. मागच्या वर्षात प्रबोधिनीच्या विविधांगी कामाविषयीचे 9 माहितीपट तयार करून ते समाज माध्यमांद्वारे प्रकाशित करण्यात आले. या 6 प्रकल्पांच्या बरोबरीने महाराष्ट्र, जम्मू काश्मीर, मणिपूर आणि अरुणाचल प्रदेश या राज्यांमधील सरकारी आणि खाजगी शाळांमधील शिक्षकांसाठी फाउंडेशनल लिटरसी अँड न्यूमरसी आणि तंत्रज्ञानाचा वापर करून वर्गाध्यापन या विषयांवरील प्रशिक्षण सत्र प्रत्यक्ष आणि दूरस्थ पद्धतीने घेण्यात आली. ही सर्व कामं पूर्ण करण्यासाठी Merck Global Service Centre India, Seagate Technologies, Sai Services, Prescient Technologies, Prabodh Arthasanchay, VRV Asia Pacific या संस्थांच्या सामाजिक दायित्व निधीचं तसंच अनेक हितचिंतकांनी दिलेल्या देणग्यांचं आर्थिक पाठबळ लाभलं. अशा रीतीने आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने प्रबोधिनीच्या शिक्षण पद्धतीला अनुसरून दर्जेदार साधन निर्मिती करून सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना मुक्त शिक्षण देण्याच्या दिशेने Jnanaprabodhini शैक्षणिक साधन केंद्र मार्गक्रमण करत आहे.